आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांबरीकरण पूर्ण होऊन केवळ एकच आठवडा उलटला असला तरी वटार फाटा ते वटार हा रस्ता जागोजागी उखडला. रस्त्याच्या कामाच्या नावाखाली अनेक दिवस स्थानिकांसह नोकरदारांची, भाजीपाला उत्पादक शेतकरी यांची झालेली गैरसोय पाहता रस्त्याचे काम झाल्यानंतर अवघ्या 8 दिवसातच पुन्हा रस्ता खराब झाल्यानं संताप व्यक्त होतोय. ह्या रस्त्याच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी डांबरीकरण करण्यात आलं आहे, पण साईट पट्ट्या अपूर्ण अवस्थेत सोडून देत पळ काढलाय. अवघ्या 8च दिवसात हे डांबरीकरण जागोजागी उखडलं असून अनेक ठिकाणी खड्डे पडल्यानं त्यामध्ये पाणी साचत आहे. नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. तसेच डांबरीकरण उखडल्यानं रस्त्यावर बारीक खडी पसरली असून त्यामुळे दुचाकी घसरून अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. दररोज या रस्त्यावरून ये जा करावी लागते. रस्त्याची सध्याची अवस्था पाहिली तर रस्ता नवीन केलेला आहे असे कोणीही म्हणणार नाही. वळणावर असलेले बिन कठड्यांचे पूलही अत्यंत धोकादायक आहेत. या रस्त्यावर पुलाला संरक्षण कठडेच करण्यात आलेले नाहीत. पुलाचा कठडा आणि रस्ता समतल असल्यानं वाहन चालकांना अंदाज न आल्यानं अपघाताची शक्यता आहे. त्यामुळे सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. अनेक वर्ष खराब रस्त्यामुळे आम्ही हाल सहन केले. आता रस्ता झाल्याने गैरसोय दूर होईल असं वाटलं होतं, परंतु 8च दिवसात डांबरीकरण जागोजागी उखडलं. कामाचा दर्जा अत्यंत खराब आहे. यावर्षी मोठा पाऊस पडलेला नाही, तरीही रस्त्याची दुरवस्था झाली आहे. बागलाण वृत्तांतासाठी मनोज बागुल.